shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा 18 ऑक्टोबर म्हणजे शनिवारी आहे धनत्रयोदशी. अश्विन महिन्यातील वद्य त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. धनत्रयोदशी म्हणजेच देवतांचे वैद्य धन्वंतरी देवता यांची जयंती. धनत्रयोदशीचा मुहूर्त हा विधी आणि पूजा करण्यासाठी एक महत्त्वाचा काळ मानला जातो. पंचांगानुसार यंदा पूजेचा शुभ मुहूर्त संध्याकाळी 5:57 सुरू होणार आहे. धनतेरस हा शब्द धन आणि तेरस या दोन शब्दांपासून बनला आहे. धन संपत्तीचे प्रतिनिधित्व करतं आणि तेरस 13वा दिवस दर्शवितो. असे मानले जाते की या दिवशी देवी लक्ष्मी समुद्रमंथनातून दुधाच्या सागरातून प्रकट झाली होती. तसेच आयुर्वेदाचे हिंदू देव भगवान धन्वंतरींची उत्पत्ती याच दिवशी झाली होती, म्हणून या दिवसाला धन्वंतरीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. असे मानले जाते की भगवान धन्वंतरीची पूजा केल्याने चांगले आरोग्य आणि समृद्धी लाभते. तसेच या दिवशी सोने चांदी भांडी खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे. नवीन भांड्यांमध्ये धने भरून त्याची पूजा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी पासून ते वापरण्याची प्रथा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी कणकेच्या पिठामध्ये हळद घालून 13 दिवे बनवले जातात आणि ते संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवे लावले जातात. यामुळे यमाची कृपा प्राप्त होते आणि अकाल मृत्यूचं भय टळतं. याशिवाय धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी म्हणून झाडू अथवा केरसुनीची पूजा केली जाते. घरात सुख शांती येते आणि संपत्ती वाढते असे मानले जाते. धनत्रयोदशीला कुबेर देवता आणि माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी ओम ह्रीम श्री क्रीम श्री कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धन पुरय पुरय नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा. तसेच आपल्याला आवर्जून कुबेर चालिसाचे पठणसुद्धा करायचे. यामुळे आपल्यावर कुबेर देवता आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा मिठाचा अतिशय प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष, भांडणं, दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्याला धन संपत्ती पैशाची कमतरताही पडणार नाही. आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा मिठाचा उपाय आपल्याला कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.
धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू आणि भगवान कुबेर यांची स्मरण करायचं आणि आंघोळ करायचं. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचं. यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचं. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी, भांडी किंवा इतर मौल्यवान धातूच्या वस्तू खरेदी करण्याला शुभ मानलं जातं असं म्हटलं जातं. या दिवशी या वस्तू खरेदी केल्यामुळे त्यामध्ये 13 पटीने वाढ होते. तर जर तुम्ही या वस्तू खरेदी करणार असेल तर तुम्हाला आवर्जून अमृत काळामध्ये ह्या वस्तू खरेदी करायच्या आहेत. अमृत काळ हा सकाळी 8:50 सकाळी 10:33 असणार आहे. या दिवशी आपल्याला चौरंगावर भगवान धन्वंतरी, भगवान कुबेर, माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. चौरंगाच्या भोवती आपल्याला रांगोळी काढायची, दिवे लावायचे आहेत, पूजेचा कलश, धान्य, सोन्याचे चांदीचे दागिने, पैसे आणि धने ठेवायचे आहेत. सर्वात आधी आपल्याला चौरंगावर गणपतीची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला सर्व देवांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून घ्यायची आहेत. देवांनी फळे, मिठाई, नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. खरेदी केलेल्या नवीन वस्तू पूजेत ठेवून त्यांची पूजा करायची आणि यानंतर या वस्तू आपण वापरू शकतात. शेवटी आपल्याला धूप दीप दाखवून देवांची आरतीही करायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी गायीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता हा उपाय आपण कधी करायचा आहे तर धनत्रयोदशीच्या दिवशी अगदी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी काही मौल्यवान वस्तू ज्या आहेत त्या आवर्जून खरेदी करून आपल्या घरी घेऊन आणतात. त्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे झाडू. झाडूला माता लक्ष्मीचं स्वरूप हे म्हटलं जातं आणि धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्यासोबतच मिठाच्या खरेदीला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण मीठ सुद्धा माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. vastushastra नुसार घरामध्ये मीठ खरेदी करून आणल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तसेच आपल्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते, कारण माता लक्ष्मीला मीठ अतिशय प्रिय आहे. कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. म्हणूनच मिठाला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्र ग्रहाचा प्रतिनिधित्व मानला जातो. मीठ ज्याप्रमाणे आपल्या जीवनाची चव वाढवतो त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहे, नकारात्मकता आहे ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. आणि म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला मीठ हे खरेदी करून आणायचं. आता तुम्ही बारीक मीठ किंवा जे खडे मीठ असतं ते सुद्धा खरेदी करून आणू शकता. आता हे मीठ खरेदी करून आणल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये या मिठाची पूजा सुद्धा करायची आहे. आता जर तुम्ही धनत्रयोदशीची पूजा घरी मांडत असतील तर तिथे तुम्ही ह्या मिठाची पूजा करू शकता किंवा अगदी तुम्ही नाही पूजा मांडत असतील तर देवघरामध्ये ठेवून या मिठाची पूजा केली तरीही चालणार आहे. आता मिठाला वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याची पूजाही करायची आणि याच मिठाने आपल्याला स्वयंपाक हा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे काय, तर आपण जे स्वयंपाक तयार करणार आहे तो आपल्याला याच मिठाने तयार करायचं. असं केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. जर तुमच्या घरामध्ये पैसा संबंधित समस्या असतील, आलेला पैसा टिकून राहत नसेल, वारंवार पैशाची चणचण भासत असेल, त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये कर्ज झालेलं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जे आपण पूजा केलेलं मीठ आहे ते आपल्याला 2 काचेच्या वाटीमध्ये थोडं थोडं ठेवायचं आहे. एक वाटी आपल्याला आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला ठेवायची आणि एक वाटी आपल्याला पूर्व दिशेला ठेवायची आहे. असं हे मीठ उत्तर आणि पूर्व दिशेला ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नसेल तर जे पूजा केलेलं मीठ आहे ते आपल्याला थोडंसं एक काचेच्या वाटीमध्ये घ्यायचं आहे. आणि ही वाटी जी आहे ती तुम्ही ज्या खोलीमध्ये झोपतात त्या खोलीमध्ये एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायची आहे. अतिशय साधा उपाय, पण हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये होणारे जे वारंवार भांडणं आहेत, कलह आहे, आजारपण आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हे जे मीठ आपण खरेदी करून आपल्या घरी घेऊन येणार ते संध्याकाळी 6 वाजेच्या अगोदरच आपल्या घरी घेऊन यायचं. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी कोणी कितीही तुमच्याकडे मीठ मागू दे, पण आपल्याला चुकूनही कोणाला द्यायचं नाहीये, कारण मीठ हे लक्ष्मी स्वरूप असतं आणि जर आपल्याकडनं मीठ दिलं गेलं कोणाला तर आपल्या घरातनं माता लक्ष्मी काढता पाय करून निघून जाते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबीही येऊ शकते. त्याचबरोबर जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश प्राप्त होत नसेल तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात, तर त्यांना जर नजर लागलेली असेल तर त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनामध्ये उद्भवत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, एक स्टीलचा ग्लास घ्यायचा आणि त्याला पूर्ण पाण्याने भरून घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये जे आपण पूजा केलेलं मीठ आहे त्याच्यातलं थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता आपल्या मुलांना पाटावर बसवायचं, बसवताना त्यांचा चेहरा पूर्व दिशेला होईल अशा रीतीने बसवायचं आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा हे ग्लासभर पाणी आपल्याला उतरवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जे वॉश बेसिन असतं त्यामध्ये हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली प्रखरातली प्रखर वाईट दृष्ट निघून जाण्यामध्ये मदतही मिळत असते. तर धनत्रयोदशीच्या दिवशी हे मिठापासून जे पण मी तुम्हाला उपाय सांगितले आहेत ते आवर्जून करायचे आहेत, कारण धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही जे आपण सेवा किंवा उपाय करतो त्याचं तुम्हाला 13 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.